राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार NileshLanke आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. निलेशजी नमस्कार. कुठेतरी ऑपरेशन घड्याळ हे सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे, आपण याकडे कसं पाहता? आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, मला आज अनेक मीडियाच्या माध्यमाद्वारे काही मला फोन पण येऊन गेले, पण अशा कुठल्याही प्रकारचा माझ्याशी तरी किंवा आमच्या कुठल्या खासदाराशी संपर्क झालेला नाही. मला विशेष करून तटकरे साहेबांबद्दल काहींनी विचारणा केली. तर लोकसभेचं अधिवेशन चालू असताना आमची हाऊसमध्ये हाय बाय असे एवढीच भेट झाली, पण अशी चर्चा कोणाचीच नाही. मी असो किंवा आमच्या कुठल्या खासदाराची अशी कुठली कोणाशी चर्चा झालेली नाही.
म्हणजे यामध्ये तथ्य नाही असं आपलं म्हणणं आहे का? कारण सुप्रिया सुळे नाराज असल्याचं समजतंय, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया, आपल्याकडे काय माहिती?
नाही, 100% नाही. नाही, अहो 100% यामध्ये कुठलं तथ्य नाही. आणि आम्ही सगळे खासदार लोक ताईंच्या म्हणण्याशिवाय आम्ही त्या हाऊसमध्ये कुठला डिसिजन पण घेत नाही, त्यामुळं ह्या गोष्टी कधीच होणार नाही. आम्ही एखाद्या मंत्र्याला जरी भेटायचं म्हणलं तर ताईंना घेऊनच जात असतो, त्यामुळं ताईंना जरी तुम्ही विचारलं तर ते सुद्धा या गोष्टीचा 100% इन्कार करतील.
जर अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे तर आपल्या पक्षाच्या मार्फत काही चर्चा करण्यात आलेली आहे का? यावर काही खलबत झाली का?
नाही नाही, अशी कुठली चर्चा पण नाही. आता आम्ही दिल्लीत बहुतांशी सगळे खासदार एकत्रच असतो, आम्ही हाऊसमध्ये एकत्र असतो, संध्याकाळी साहेबांच्या 6 जनपदला आम्ही एकत्र असतो, आम्ही सगळे बरोबर असतो. आम्ही 8 खासदार लोक बरोबर असतो आम्ही. आता अशी कुठली आमची चर्चा नाही, कोणाशीच चर्चा नाही. आम्ही एकमेकाशी प्रत्येक गोष्ट शेअर करीत असतो, त्यामुळे अशी कुठली चर्चा अधिकृतपणे कोणाशीच चर्चा झालेली नाही.
आता किंवा यापूर्वी काही दिवसांपूर्वी आपल्याला असा कधी फोन आलेला आहे? असा काही संपर्क करण्याचा कधी प्रयत्न झालाय?
यापूर्वी नाही आणि आता पण नाही, काहीच नाही.
निश्चित निश्चित.
कोणाशी बोलणं जरी झालं तर आम्ही लगेच ताईंना सांगत असतो, पवार साहेबांना सांगत असतो तिथं, तर अशी कोणाशी चर्चाच झालेली नाही.
मग सुप्रिया सुळेंची ही नाराजी नेमकी कशावरून असावी, आपला काय अंदाज?
नाही, नाराजीच नाही त्यांची. मी तर गॅरंटी देतो 100%, 1001% गॅरंटी देतो, त्यांची नाराजीच नाही. त्यांना जरी तुम्ही फोनद्वारे संपर्क केला तर ते सांगणार असं नाही माझा कुठलाच खासदार कोणाशी असा डायलॉग केलेला नाही, हे खात्रीने 100% विश्वासाने सांगतील ते. कारण आमच्या खासदारांचा सगळ्यात 100% त्यांना त्यांचा विश्वास आहे, त्यामुळं तेच त्या गोष्टी लगेच सांगतील.
निश्चित. निलेशजी, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
तर ajit pawar गटाकडून ऑपरेशन घड्याळ असं सुरू असल्याची चर्चा असतानाच निलेश लंकेंनी मात्र हे सर्व दावे फेटाळलेले आहेत, या सर्व चर्चा फेटाळलेल्या आहेत, अशा कोणत्याही पद्धतीचा संपर्क झालेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.